नमस्कार, आज आपण बनवतो आहे चुरमुऱ्यांपासून बनवलेला वडा. पावसाच्या दिवसात भजी खाण्यापेक्षा हाही पर्याय उत्तम आहे. अवश्य ट्राय करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे पहा, या ठिकाणी एक वाटी मुरमुरे घेतलेले आहेत. इंस्टाग्रामवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. पण यापासून जी रेसिपी आज बनवतो आहे अगदी चविष्ट अशी होणार आहे आणि झटपट अशी होणार आहे. मी तुम्हाला ही रेसिपी अगदी 3 मिनिटात सांगितलेली आहे, त्यावरूनच विचार करा की 10 मिनिटाच्या आत तरी नक्कीच ही रेसिपी तयार होते. चुरमुरे आपले एक ग्लास पाण्याने असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. एक 5 मिनिट असेच सोडायचे. यानंतर यातील पाणी गाळणीने एका गाळून काढायचे. यातील पूर्ण पाणी काढून घ्यायचे आहे आपल्याला. चुरमुऱ्याच्या आतमध्ये बरंचसं पाणी बसलेलं असतं, तर ते अशा प्रकारे हाताने थोडंसं चोपून काढून घ्या. एका बाउलमध्ये घ्या. यानंतर चुरमुरे आपल्याला कुस्करून घ्यायचे आहेत. हे स्वच्छ धुवून घेतलेले आणि गाळणीने गाळून घेतलेले चुरमुरे व्यवस्थित अशा प्रकारे कुस्करून घ्यायचे आहेत. अतिशय सोपी पद्धत आणि झटपट अशी ही रेसिपी आहे. अवश्य करून पहा. मुलांच्या स्नॅकच्या टिफिनसाठी म्हणा किंवा इव्हिनिंगच्या नाश्त्यासाठी किंवा मॉर्निंगच्या ब्रेकफास्टसाठी ही रेसिपी झटपट होणारी आहे. जिरे 1 चमचा घाला, अद्रकची पेस्ट पाव चमचा, या ठिकाणी कढीपत्ता घातलेला आहे. आपल्याला आवडीनुसार या गोष्टी कमी जास्त करा. कोथिंबीर घातलेली आहे. मिरचीचे बारीक बारीक तुकडे घाला. यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. या ठिकाणी तांदळाचे पीठ घातलेले आहे. साधारणतः 3 ते 4 चमचे तांदळाचे पीठ यामध्ये गेलेले आहे. हे पीठ व्यवस्थित आता गोळा होईपर्यंत मळून घ्यायचे आहे. दही ॲड करायचे. 2 ते 3 चमचे दही घातलेले आहे. दह्यामुळे टेस्ट अगदी सुंदर येते. चविष्ट असे मुरमुरे वडे बनवत आहे आपण. नाश्त्याचे तेच तेच पदार्थ खाऊन नको वाटत असेल तर अवश्य हा नवीन पदार्थ वेगळा काहीतरी करून पहा. हे पहा, या ठिकाणी याचा असा गोळा बनवून घ्यायचा आहे. व्यवस्थित चुरून गोळा बनवल्यानंतर आपल्याला हव्या त्या आकारात वडे बनवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी मीडियम साईजचे वडे तयार करून घेतलेले आहेत आणि गरम तेलावरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. वडे तळताना फुल फ्लेमवरती तळू नका, मीडियम फ्लेमवरती वडे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. खरपूस असे वडे तळून घ्यायचे आहेत. मस्त असे वडे तळलेले आहेत. पहा, या ठिकाणी तयार आहे आपली झटपट नाश्ता रेसिपी मुरमुरे वडे.
अगदी 3च मिनिटात मी तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली आहे. तुम्ही अगदी 10 मिनिटाच्या आतमध्ये हे सर्व साहित्य एकत्र करून रेसिपी बनवू शकता. हे पहा किती सुंदर दिसत आहेत वडे. टेस्ट करून दाखवते मी. गरम गरम आहेत. अतिशय स्वादिष्ट असे हे वडे झालेले आहेत. अवश्य ट्राय करा आणि आस्वाद घ्या. धन्यवाद. नंतर भेटूया पुढील रेसिपीमध्ये. Bye bye.